सर, आपण चंद्रपूर जिल्हा परिषदला कार्यकारी अभियंता म्हणून आपण रुजू होते.
हो, सर.
आणि त्या रुजू असताना आपल्यावर काही जबरन आरोप केलेले गेलेले आहे, काय सांगाल?
सर, DPCची मीटिंग जेव्हा झाली तेव्हा DPC मध्ये कुठलाही विषय न घेता सन्माननीय आमदारांनी माझ्यावर कुठलाही आरोप न करता मला सस्पेंड करावे किंवा सक्तीच्या रजेवर पाठवावे असे त्यांनी त्या मीटिंगमध्ये घेतल्यामुळे माननीय पालकमंत्री यांनी माननीय CO यांना सक्तीच्या रजेवर पाठवावे असे आदेश दिले आणि त्या अन्वये माननीय मुका पुलकित सिंग सर यांनी मला तात्पुरते काहीतरी आरोप लावून, अनियमिततेचे प्रकार लावून मला सक्तीच्या रजेवर पाठवले.
पण काय कारण होते, कोणते आरोप आपल्यावर केले गेले आहेत, काय सांगाल?
माझ्यावर फक्त अनियमिततेचे कारण होते. ज्या काही फाईल आम्ही ज्या ॲडिशनल CO कडे पाठवल्या होत्या, त्यांनी काय केलं की काही फाईल मंजूर केल्या आणि काही फाईल अमंजूर केल्या. तर एकाच टेंडरमध्ये मंजूर आणि अमंजूर असे त्या करू शकत नव्हत्या. त्यांनी काही लाभानिमित्त त्या फाईल पेंडिंग ठेवल्या आणि त्यांनी मला मग माझ्यावर दोष दाखवले की तुम्ही अशा चुकीचे टेंडर केलेले आहेत. पण त्या फाईल त्यांनी मंजूर न केल्यामुळे मला त्यांनी अनियमिततेचं पत्र दिलं होतं आणि त्या अनुषंगाने माझ्यावर सक्तीच्या रजेवर पाठवण्याचं कार्यवाही माननीय मुका यांनी केली.
आपण आपल्या कार्यालयात बसत असल्याने आणि तिथे काही म्हणजे कार्यकर्ता किंवा आम आदमी पार्टीचे काही पदाधिकारी तिथे आले आणि आपल्यासोबत तेव्हा काय घटना घडली, काय सांगाल?
जे आम आदमी पार्टीचे अध्यक्ष श्री राईकवार हे एक तक्रार घेऊन आले होते. तिथे जोशी मॅडम शाखा अभियंता आहे, तर त्यांचं CDOचं काम होतं, त्या CDOची तक्रार घेऊन आले होते. पण नंतर मी त्याची इन्क्वायरी केली, पण जोशी मॅडमनी त्या राईकवार यांना 20,000 रुपयाची मदत करून ते प्रकरण निपटवलं. पण नंतर रायकवार यांच्या मनात माझ्याबद्दल काय दोष किंवा माझा राग होता किंवा काय द्वेष होता, त्या अनुषंगाने त्यांनी नंतर माझं प्रकरण पुढे आणलं.
आपल्यावर पण काही 20,000 रुपये म्हणजे ड्रॉपमध्ये टाकतानाचा आरोप त्यांनी केलेला आहे. काय नेमकं काय प्रकरण होत होते?
व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. त्याचा पेन ड्राईव्ह मला अगोदर दिला आणि त्या पत्रकारांनी असं सांगितलं की मला 10 लाख रुपये जर आपण देत असाल तर मी हा व्हिडिओ व्हायरल करणार नाही. पण मला ते शक्य झालं नाही आणि त्यामुळे नंतर त्या पत्रकारांनी श्री रायकवाड यांना हा व्हिडिओ दिला, पेनड्राईव्ह दिला आणि त्यांनी व्हायरल केलं. नंतर पेपरला बातम्या आल्या आणि त्या अनुषंगाने माननीय सीईओ पुलकित सिंग यांनी मला सस्पेंड केलं.
याच्यानंतर आपले जे जे आरोप झालेले आहेत त्या आरोपाबद्दल आपलं काय म्हणणं आहे आणि आपण काय सांगाल?
माझ्यावर कुठलेही गंभीर आरोप नाही आहे. माझ्यावर कुठलेही आर्थिक असे आरोप नाही आहे. फक्त अनियमिततेचे आरोप माझ्यावर ठेवून माझ्यावर हा ठपका ठेवण्यात आलेला आहे. याच्यात मी कुठेही मला वाटत नाही की मी दोषी आहो.
आपल्या मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, त्यामध्ये यामागे नेमकं काय कारण होतं आणि व्हिडिओ कुठल्या प्रकारचा होता, त्या व्हिडिओमध्ये असं काय होतं?
व्हिडिओमध्ये कुणी कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे एक हे घेऊन आले होते, डब्बा घेऊन आले होते, त्याच्यामध्ये काही डॉक्युमेंट होते, ते त्यांनी ड्रॉवरमध्ये ठेवले. पण हा व्हिडिओ कोणी घेतला आणि कधी घेतला याची मला कुठलीही कल्पना नव्हती आणि मला ब्लॅकमेल करण्याच्या दृष्टीनेच तो व्हिडिओ हिवाळ्यामध्ये घेण्यात आला होता. त्याचं दुसराही असं कोणतंही त्या व्हिडिओचं नियोजन नव्हतं, फक्त ब्लॅकमेल करण्यासाठी तो व्हिडिओ घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने सगळा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला.
त्या पत्रकाराचं काय नाव होतं जो तुम्हाला ब्लॅकमेल करत होता?
सर, त्याचं नाव माहित नाही, पण वतन मेरी जान हा त्याचा लोकल पेपर आहे, वतन मेरी जान. त्या पेपरचा जो प्रमुख आहे तो पत्रकार होता, तो वतन मेरी जानचा पत्रकार.
आता आपल्याला काय स्पष्टीकरण आम्हाला आमच्या मीडियाद्वारे तुम्हाला करायचं आहे, काय सांगाल?
सर, माझ्यावर जे आरोप करण्यात आले ते कुठलेही गंभीर स्वरूपाचे नाही आहे. अशा अनियमितता जिल्हा परिषदमध्ये आम्हाला करावं लागतं, कारण माननीय आमदारांचे, खासदारांचे किंवा पदाधिकाऱ्यांचे कामं करावे लागतात. जर ते केलं नाही तर तुम्ही जिल्हा परिषदमध्ये सुद्धा नोकरी करू शकत नाही. त्या अनुषंगाने आम्हाला सगळ्यांचे कामं करावं लागते. अनियमिततेच्या आधारावर सस्पेंड करणे किंवा कुठल्या आमदाराच्या म्हणण्यानुसार सक्तीच्या रजेवर पाठवणं हे मला कुठेही पटत नाही किंवा पटलेलं नाही. आणि कोर्टाने सुद्धा सक्तीच्या रजेवर सीओला पाठवण्यात येत नाही असा कोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे.
आपण मॅटमध्ये गेलो तर मॅटमध्ये आपण आपल्याकडून मॅटने प्रतिउत्तर दिलेलं आहे, काय सांगाल?
सर, मॅटने पहिल्या वेळेस जे उत्तर दिलं आहे की सीओला असा कुठलाही अधिकार नाही किंवा असा कुठला कायदा नाही आहे की सक्तीच्या रजेवर सीओला पाठवण्यात म्हणजे पाठवता येत नाही, तरी पण त्यांनी पाठवलं. दुसरा विषय असा आहे की कार्य आपलं सीओला क्लास 1 अधिकारी जे असतात, जे स्टेटचे अधिकारी असतात, त्यांना डायरेक्ट सस्पेंड करता येत नाही, तरी पण त्यांनी मला सस्पेंड केलं. त्यामुळे माझा जो बदनामी झाली आहे, पेपरला ज्या न्यूज आलेल्या आहे, त्याच्यामुळे माझी मानसिक स्थिती काही चांगली नाही आहे.
अशा खोट्या बातम्या, असे खोटे प्रकरण कित्येक एकदा म्हणजे दबावामुळं आणि एक खंडणी मागणाऱ्या अशा लोकांमुळे एक अधिकारी बदनाम होतो आणि त्या बदनामीमुळे त्याची पूर्ण स्थिती खालावली जाते. अशावर आपलं काय म्हणणं आहे?
सर, मी जवळपास मला PWD मध्ये 17 वर्ष झाले आहे मी काम करत आहो. 8 वर्ष मी डेप्युटी इंजिनियर होतो, 12 वर्ष डेप्युटी इंजिनियर होतो आणि 4 वर्ष एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो. गेल्या 16 वर्षामध्ये माझ्यावर कुठलाही आरोप नाहीये, पण ह्या रिटायरमेंटच्या शेवटच्या महिन्यामध्ये पॉलिटिकली मला पत्रकाराच्या माध्यमातून बदनाम करण्यात आलं आणि आर्थिक स्वरूपाचे मागणी करण्यात आली आणि त्यामुळे मी ते मदत केली नाही, त्याच्यामुळे मला बदनाम करण्यात आलं.
आपण जिल्हा परिषदमध्ये कार्यकारी अभियंत्याचा याच्यात रुजू होतोय आणि जेव्हा आपण आपले काम सततपणे आपले सुरू होते, तर आपल्या सीओ मॅडमनी 20 लाख रुपयाची मागणी केली होती, तर ते काय प्रकरण होतं?
सर, साळुंके मॅडम ह्या डेप्टी सीओ पंचायत आहे होत्या, त्यांच्याकडे ऍडिशनल सीओचा चार्ज दिला. पण जेव्हा त्यांना ऍडिशनल सीओचा चार्ज त्यांना मिळाला, तर आम्ही ज्या फाईल पाठवल्या होत्या त्या फाईल मंजुरी करायसाठी पर फाईलचा 1% मागत होत्या. म्हणजे समजा 10 कोटीचं काम असेल तर त्याचं जर 1% द्याल तरच मी फाईल मंजूर करतो, अदरवाईज मी फाईल मंजूर करत नाही, असं स्पष्ट सूचना होत्या. आणि त्यांना मग 10 लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरकडून जमा करून द्यावे लागले. पण जेव्हा आमचे FBRचा प्रोग्राम होता 5 कोटीचा, तो मंजूर करण्यासाठी त्यांनी 20 लाखाची मागणी केली होती आणि 20 लाख न दिल्यामुळे त्यांनी FBRचा जो प्रोग्राम होता 5 कोटीचा तो अजूनही मंजूर झालेला नाही, जेव्हा की ते 24-25चे कामं होते आणि गेल्या एक वर्षात आतापर्यंत त्याच्या वर्क ऑर्डर सुद्धा झाले नाही आणि कामही झाले नाही, खर्च सुद्धा झालेला नाही. तर त्याला सर्वस्वी त्या साळुंके मॅडम जबाबदार आहे. त्याच्यामध्ये मी कार्यकारी म्हणून, कार्यकारी अभियंता म्हणून माझा कुठलाही दोष नाही. आणि हे पुलकित सिंग जे सीओ आहे त्यांच्या सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की मॅडमनी ज्या ज्या चुका केल्या आहे, ज्या काही फाईल त्यांनी नियमित केल्या आणि काही फाईल अनियमित केल्या, हे नंतर सीओच्या सुद्धा लक्षात आलं. पण सीओ सरांनी त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही केलेली नाहीये.
कशा कशा प्रकारचा दबाव आपल्यावर आला होता आणि कोणाकोणाचा दबाव आपल्यावर होता?
मॅडमचाच दबाव होता की आर्थिक बाब जर होत असेल तरच मी फाईल मंजूर करील किंवा कुठलाही प्रोग्राम मंजूर करील, नाहीतर मी मंजूर करणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी बऱ्याचशा ज्या फाईल आहे त्या क्लिअरच केल्या नव्हत्या.
कशा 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 प्रकारे आपण त्यांना पैसे देण्यात आले आणि किती पैसे दिलेले आहेत?
त्यांना मी 5-5 लाख असे 10 लाख रुपये दिलेले आहे. ते जे टेंडर क्लर्क असतो त्याच्या माध्यमातून दिले आणि एक जिल्हा परिषद सदस्य आहे, ते सुद्धा ते फाईल मंजूर करासाठी 5 लाख घेऊन गेले होते. मॅडमनी त्यांना 5 लाख घेऊन बोलावलं होतं. मी आता नाव नाही सांगू शकत, पण ते सुद्धा गेले होते. पण मॅडमनी नंतर त्यांच्या जिल्हा परिषद सदस्याकडून 5 लाख रुपये घेतले नाही आणि ती फाईल काही केली नाही.